लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची येत्या 6 फेब्रुवारीस यात्रा होत आहे. या यात्रेदरम्यान कोणतीही अडचण येऊ नये म्हणून त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या वतीने बस स्थानकालगत असलेल्या जागेत बांधलेल्या पक्क्या इमारतीचे अतिक्रमण तात्काळ हटवण्यात आलेले आहे. याबाबत जिल्हाधिकारी, पोलीस तसेच त्र्यंबकेश्वर नगरपालिकेकडे अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी या अतिक्रमणाबाबत वारंवार तक्रार केलेली होती. प्रत्येक वर्षी ही यात्रा मोठ्या प्रमाणात वारकरी दिंड्या आणि भाविकांनी फुलून जाते. यावर्षी 3 दिवस भाविकांची मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. प्रत्येक वर्षी यात्रेत विविध भागातील व्यावसायिक आपली दुकाने लावतात. नगरपालिकेच्या जागांवर ही दुकानं लावली जातात. त्याचे उत्पादन देखील पालिकेला मोठ्या प्रमाणात मिळते. शहरात विविध ठिकाणी अतिक्रमणे असून विनापरवाना इमारती देखील उभ्या राहिलेल्या आहेत. बसस्थानकालगत असलेली मोठी इमारत काल मंगळवारी जेसीबीच्या साह्यानं जमीनदोस्त करण्यात आलेली आहे. ही इमारत वारकरी संप्रदायातील लोकांच्या जागेत होती. तेथे पार्किंगसह व्यावसायिक गाळे बांधून उत्पादन मिळवले जात होतं. पालिकेमार्फत केलेल्या या कारवाईवरून शहरातील इतर अतिक्रमणे आता कधी हटवणार अशी नागरिकांमधून चर्चा सुरू आहे. तुषार ढेपले, nashik news, Trimbakeshwar.